ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बाबा आढाव, महाराष्ट्रातले ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कर्जे, डॉक्टर सुहास पणशीकर, ॲडव्होकेट तुषार वाडेकर, संसदेचे आमचे सहकारी श्री निलेश शेळके, लक्ष्मण माने, या कार्यक्रमाचे निमंत्रक अरुण खोबरे आणि ॲडव्होकेट जयदेव गायकवाड, संघटनेचे आमचे सहकारी प्रशांत जगताप, व्यासपीठावरचे मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आजचा दिवस सामाजिक चळवळीच्या दृष्टीनं आणि एक वैचारिक दिशा ही देण्याच्या संदर्भात महत्त्वाचा असा दिवस आहे. कारण या 24 ऑक्टोबरला सत्यशोधक समाजाची स्थापना झाली आणि महाराष्ट्रामध्ये किमान विचारावर आधारित भूमिका मांडणारा एक मोठा वर्ग हा तयार होऊ शकला आणि त्याचा लाभ समाजाच्या दृष्टीनं झाला. या दृष्टीनं याच दिवशी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल रिसर्च सेंटर या संस्थेचं उद्घाटन होतं आहे, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. हे सेंटर पुण्यामध्ये होतं आहे. आपण अपेक्षा करूया की या सेंटरच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दिशा आपल्या सगळ्यांना दिली त्या संदर्भात एकंदर आजची स्थिती, आजची आव्हानं या संबंधी विचार विनिमय करणारं हे केंद्र होईल नव्या पिढीला प्रोत्साहित करून लिखित स्वरूपामध्ये त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर त्यांची भूमिका ठेवावी यासाठी उपयुक्त होईल. आणि त्या दृष्टीनं जयदेव गायकवाड यांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला, उपक्रम हातामध्ये घेतला, तो माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. याचा मूळ पुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर हे नाव निघाल्याच्या नंतर सर्वसामान्य माणूस कटाक्षाने संविधानाचा उल्लेख त्या ठिकाणी करतो. आणि ही गोष्ट खरी आहे, हा देश एकसंघ राहिला, काही आव्हानं आहेत, काही चुकीच्या गोष्टी घडत आहेत, त्यासाठी वेळ प्रसंगी संसदीय साधनांचा आधार घेऊन भूमिका मांडण्याचा प्रयत्न होतोय. पण ही गोष्ट मान्य करायला पाहिजे, आजपर्यंत हा देश एकत्र आहे आणि तो एकसंघ ठेवण्याच्यासाठी संविधान यांचं योगदान हे प्रचंड आहे. आपला देश आणि देशाचा नकाशा हा आपण नजरेसमोर ठेवला तर आजूबाजूला काय चाललेलं आहे? एका बाजूला पाकिस्तान, तिचं अस्तित्व आहे. नेपाळसारखा देश शांतताप्रिय आणि भारताचा मित्र म्हणून ओळखला जाणारा देश, आज त्या ठिकाणी स्थिती एकदम बदललेली आहे. ज्या बांगलादेशच्या स्वातंत्र्यासाठी या देशातल्या जनतेनं मोठी किंमत दिली, आज त्या बांगलादेशमध्ये अस्तित्व आहे. खाली आपण गेलो तर श्रीलंकेमध्ये सुद्धा राज्य परिवर्तनं अलीकडच्या काळात सतत होत आहेत आणि भारत आणि भारताच्या भोवती अस्थिर आणि अस्वस्थता असलेले आज या देशाची मालिका आहे. आणि असं असताना भारत मात्र एका वेगळ्या दिशेने जातोय आणि याचं 100% श्रेय बाबासाहेबांनी जे संविधान तुम्हाला मला दिलं त्यामुळंच आज ही स्थिती ही तुलनात्मकदृष्ट्या इतरांच्यापेक्षा अधिक वेगळी आहे आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं योगदान हे आपण कधी विसरू शकत नाही. बाबासाहेब म्हणलं की संविधानाचा विचार करतो आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितले की विषयामध्ये भारतीय संविधान आणि संसदीय लोकशाहीमध्ये असलेली आव्हानं. ज्याचं भाषण सुरुवातीला जयदेवनी केलं आणि त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी गुजरातमधल्या काही गोष्टी सांगितल्या, त्याच्यामध्ये सत्यता असेल तर या आव्हानाचं स्वरूप हे हळूहळू किती गंभीर होतं आहे याची खात्री आपल्या सगळ्यांना पडेल. आज भारतीय संसद ही हा देश एकत्र ठेवण्यात महत्त्वाचं योगदान देत आहे. अनेक विचाराचे लोक आहेत, भूमिका मांडतात, पण ही भूमिका मांडत असताना फार मोठा वर्ग असा आहे ज्याची स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व याच्यावर प्रखर निष्ठा आहे. पण या आव्हानामध्ये कधी कधी चिंता वाटावी असं चित्र दिसतं की अनेक निर्णय असे काही घेतले जातात की निर्णय घेण्याचं व्यासपीठ जे आहे त्या व्यासपीठाला बाजूला ठेवून तुम्ही सगळ्यांनी उभ्या आयुष्यामध्ये देशाच्या संसदेचं चित्र तुम्ही पाहिलेलं असेल. Indian parliament मी स्वतः अनेक वर्ष या संसदेमध्ये आहे. तिथं काही निर्णय होतात, घ्यायचे असतात, त्यासंबंधी एक प्रकारचा डायलॉग असतो. तुम्ही कोणत्याही पक्षाचे असता. पण आज जे राज्यकर्ते आहेत त्यांचा दृष्टिकोन डायलॉग, सुसंवाद या गोष्टीवर विश्वास त्यांचा आहे का नाही याची शंका येते. आणि त्याचं साधं उदाहरण, भारताची लोकसभा अनेक वर्ष त्या ठिकाणी अनेक धोरणं झाली, नीती झाली आणि एक दिवशी आम्हा लोकांना पार्लमेंटमध्ये कळलं गेलं की आता एक नवीन वास्तू होते आणि ती नवीन वास्तू झाली. न त्याची चर्चा न सुसंवाद. आणि झाल्याच्या नंतर एक दिवशी तुम्हाला मला पाहायला मिळतं, कुणीतरी दक्षिणेतून एक स्तंभ हातात घेऊन एक टोळी येते आणि ते स्तंभामध्ये चक्क टाकून त्या ठिकाणी तो स्तंभ स्थिर करण्याचं काम करतो. काय पार्लमेंटचा संबंध, कुणी निर्णय घेतला, कशासाठी घेतला, याची कधी चर्चा झाली नाही. पण श्रद्धा माझी ही आहे, संविधानावर असा विश्वास आहे हे दाखवण्याच्यासाठी कृती वेगळी आणि ती साधी. सभागृहात आल्याच्या नंतर संविधानाची प्रत ठेवायची आणि त्याच्यासमोर डोकं डोकं टेकवायचं आणि ते झाल्याच्या नंतर आता या देशाची संसदीय लोकशाही पद्धती जतन करण्याच्याबद्दलची जी आपल्यावरची जबाबदारी त्यातनं आपण मुक्त झालो असा विचार करणारे आज राज्यकर्ते या देशात. आव्हानं अनेक आहेत, त्याच्या मी खोलात जाऊ इच्छित नाही. आधीच्या वक्त्यांनी त्याच्याबद्दलचे विचार मांडले, पण हे जे सेंटर होतं आहे त्याचा केंद्रबिंदू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानाच्या संबंधीचं दिलेलं प्रचंड योगदान हे जसं महत्त्वाचं आहे, तसं हा देश उभा कसा करायचा, शक्तिशाली कसा होईल, मूलभूत प्रश्नांची सुटका कशी होईल, सोडवणूक कशी होईल आणि या दृष्टीनं अनेक निर्णय त्यांनी घेतले आणि एक दिशा देशाला दाखवायचा प्रयत्न त्यांनी केला. स्वातंत्र्याच्या आधी जे सर्व पक्षीय केंद्रामध्ये सरकार होतं जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाखाली, त्या सरकारमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महत्त्वाची कामगिरी करणारे एक केंद्रीय मंत्री होते. त्यांनी काय त्या ठिकाणी विचार केला, कोणती दृष्टी आपण दाखवली? हा सबंध देश बळीराजाला सन्मान देणारा, शेतीवर अवलंबून असलेला आणि भुकेचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी आवश्यकता असलेले निर्णय कृतीत आणण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा देश आहे. शेती ही कशी संपन्न करता येईल याचा विचारसुद्धा स्वातंत्र्याच्या आधीच्या मंत्रिमंडळामध्ये बाबासाहेबांनी केला. त्यांच्याकडे जे खातं होतं ते इरिगेशन ज्याला आपण म्हणतो, पाटबंधारे म्हणतो, तसं काम त्यांच्याकडे होतं. विद्युत निर्मितीचं काम हे त्यांच्याकडे होतं. आणि त्यावेळेला बाबासाहेबांनी जो एक निर्णय घेऊन ठेवला की या देशामध्ये सामान्य माणसाचा भुकेचा प्रश्न सोडवायचा असेल तर पाणी याच्याकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे आणि त्याची सुरुवात त्यांनी करतात. हिमालयातनं येणारं प्रचंड पाणी हे कुठं थांबवू शकलो आणि शेतीला ते उपलब्ध करू शकलो तर माझी खात्री, त्यांची खात्री होती की या देशाचा हा बळीराजा उत्पादन वाढवेल आणि भुकेची समस्या ही सोडवेल. त्या देशामध्ये भाकरा नांगल यासारखी मोठी धरणं याची पूर्ण तयारी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या स्वातंत्र्याच्या आधीच्या काळात मंत्रिमंडळात केली. पाण्याच्या बरोबर वीज हा महत्त्वाचा भाग. जिथं विजेची कमतरता नाही, उपलब्ध आहे, ते देश पुढे जाण्याच्या दृष्टीनं यशस्वी होतात. त्या कालखंडामध्ये विद्युत पुरवठा सगळीकडे नव्हता. अगदी मला आठवतं आहे, 1950 सालामध्ये मी 10 वर्षाचा असताना माझ्या गावामध्ये वीज मंडळाची वीज नव्हती. कोणतरी खाजगी वीज आहे, त्यांनी तयार केलेली वीज ही मिळायची आणि तिची उपलब्धता ही मर्यादित असायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस त्यांच्याकडे जलविद्युत खातं होतं, त्यावेळी हा विचार केला की या देशाला दारिद्र्यातून बाहेर काढायचं असेल तर विजेची उपलब्धता ही सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे आणि त्याची पूर्तता करायची असेल त्या देशामध्ये काही ठिकाणी अधिक वीज, काही ठिकाणी विजेची कमतरता. एक काळ असा होता की महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकमेव विजेचं मोठं केंद्र पुण्याच्या आजूबाजूची सोडली, स्वातंत्र्याच्या नंतर केलेली, त्याची कोयना होते. आज त्या कोयनेच्या नंतर उजनी, जायकवाडी, आणखी अनेक धरणं झाली आणि त्याचा परिणाम या राज्याच्या विकासाला अनुकूल अशा प्रकारचा झाला. बाबासाहेबांनी हाच निर्णय त्या काळामध्ये केला 47 साली आणि त्यांनी पंजाब आणि हरियाणामध्ये भाकरा नांगल या धरणातून शेतीला पाणी मिळेल, पण त्यावर इथं वीजही तयार झाली आणि तयार झालेली वीज या दोन राज्याची गरज भागून अधिक असेल तर ती इतरत्र सुद्धा दिली पाहिजे आणि त्यासाठी पॉवर ट्रान्समिशन कॉर्पोरेशन नावाच्या संस्थेची उभारणी याचा निर्णय फाईलवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले होता. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यांचा सबंध दृष्टिकोन हा देशाची उभारणी करणं, देशाचा सामान्य माणूस स्वतःच्या पायावर आत्मविश्वासानं उभं राहतोय याची खबरदारी केलं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी पावलं टाकलं.
बाबासाहेबांचं लिखाण अनेक दृष्टीनं प्रसिद्ध आहे. माझ्याकडं राज्याची सूत्र होती, त्या दोन गोष्टी मी केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं राज्य लिखाण याच्यावरचे ग्रंथ प्रसिद्ध करण्याचा निर्णय घेतला आणि मी सत्तेत असेपर्यंत जवळपास 9 ग्रंथ प्रसिद्ध झाले. त्याची आज काहीतरी 16-17 पर्यंतची संख्या गेली. आणि तसंच का महात्मा ज्योतिबा फुले यांचं संपूर्ण जीवनकाळ या संबंधीचे ग्रंथ प्रसिद्ध करण्याचा निर्णय आम्ही लोकांनी घेतलेला होता. त्याची उपयुक्तता आजही त्या ठिकाणी होते. पण याची सगळ्या दृष्टीनं चर्चा व्हायची आवश्यकता आहे. आज तुम्ही बघता, त्यांनी अनेक गोष्टी लिखाण केल्या. प्रॉब्लेम ऑफ रुपी, रुपीचा प्रॉब्लेम या संबंधीचा त्यांचा प्रबंध हा परदेशामध्ये गाजला गेला. कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर आम्ही लोकांनी एकदा जायची संधी मिळाली तर आम्ही कटाक्षाने एकच विनंती केली की बाबासाहेब इथं कुठे होते, त्यांचं योगदान काय, कोणत्या ग्रंथालयामध्ये तासनतास बसत होते आणि त्यांच्या टिपण्या काय, या संबंधीची माहिती आम्हाला घेण्याची इच्छा आहे. आणि मला आनंद आहे की त्या ठिकाणच्या विद्यापीठाने त्याची सुविधा सगळ्यांच्यासाठी आजही करून ठेवलेली आहे. आणि म्हणून अनेक गोष्टी अशा आहेत की त्या बाबासाहेबांच्या नव्या पिढीच्या सोबत सातत्यानं येण्याची आवश्यकता आहे. आणि तसं काम करायचं असेल तर संस्थात्मक उभारणी याची आवश्यकता असते. ती उभारणी करून त्यासाठी वाहून घ्यायची तयारी असते, त्याची आवश्यकता असते. आणि आज या ठिकाणी जे सेंटर उभं राहतं आहे त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराचा प्रसार प्रचार करणं, चरित्र ग्रंथाची माहिती देणं, स्मरणार्थ समता व्याख्यान आयोजित करणं, असे अनेक उद्देश त्यांनी ठेवले. दिल्लीमध्ये असं एक सेंटर आहे बाबासाहेबांच्या संदर्भातलं आहे.
पण आयुष्याचा महत्त्वाचा काळ जिथं बाबासाहेबांचा गेला त्या महाराष्ट्राचं त्यांचं योगदान हे बघितल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विचाराच्या संबंधी जनमानसामध्ये एक प्रकारचं सुसंवाद साधण्याचं काम करू शकणार सेंटर याची आवश्यकता होती आणि जयदेवजी आणि त्यांच्या मित्रांनी हा निर्णय आपला सुरू करण्याचा घेतला. तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण पूर्ण शक्ती साथ त्यांच्या मागं उभं करू आणि हा आंबेडकरी विचाराची एक भूमिका नव्या भेटीमध्ये सखोल कशी जाईल त्यासाठी एक विश्वासानं काम करणार केंद्र म्हणून त्या ठिकाणी बघितलं जाईल याची खात्री मला आहे. ग्रंथ त्यांनी लिहिलेलं लिखाण ते आज पुढे आलं पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये सरकारच्या वतीनं ग्रंथ प्रदर्शन होतं, कोणत्या तरी एके ठिकाणी ग्रंथ प्रदर्शन होतं, सरकारच्या वतीनं होतं. मी औत्सुक्याने त्या ठिकाणी गेलो. मला वाटलं बाबासाहेबांचे, महात्मा ज्योतिबा फुल्यांचे अनेक ग्रंथ त्यांचं लिखाण त्या ठिकाणी बघायला मिळेल. कुठंतरी एक दोन दुसरी पुस्तकं बघायला मिळाली आणि मिळालं काय बघायला, बंचेस ऑफ थॉट, गोलवलकर गुरुजी यांचं लिखाण आणि त्यांनी केलेलं काम यावरची पुस्तकं सहजपणानं त्या ठिकाणी उपलब्ध होती. आणि म्हणून सत्ता ज्यांच्या हातात आहे, त्यांच्याकडून वास्तवतेवर आधारित समतेचा पुरस्कार करणारं लिखाण नव्या पिढीच्या समोर कितपत येईल याची खात्री देत नाही आणि त्यासाठी अशा सेंटरची गरज आहे. जयदेवराव, तुम्ही या संदर्भात पुढाकार घेतात, तुम्ही काही काळजी करू नका. इथं बसलेले आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी मजबूतीने जाऊ. हा विचार मांडण्याच्यासाठी जे जे लोक पुढे येतात, तयारी करतात, योगदान देतात, त्यांना शोधा, त्यांना प्रोत्साहित करा. त्यांच्यामार्फत ती लेखणी प्रागतिक विचाराची, समतेच्या विचाराची पुरस्कार करणारी कामाच्यासाठी उपयुक्त होईल अशा प्रकारची कामगिरी या सेंटरच्या मार्फत तुम्ही लोकांनी करावी एवढीच अपेक्षा माझ्यासारख्याची आहे आणि ती कराल हाच विश्वास या ठिकाणी बाळगतो आणि या सेंटरचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय भारत.